लय आळशी झाली शिवानी पण तू
आळशीच आहे पहिल्यापासून आळशी आहे.
लय लय आळशी झाली.
झालं तो महापुर.
हो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करीत आहे नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये सुद्धा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि गुड मॉर्निंगच, बाकी काय बोलू आता. आणि हे बघा इकडं
नमस्कार.
नमस्कार,
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
शुभ सकाळ. गुड मॉर्निंग नाही, आपण इंग्लिश नाही बोलायचं.
हम्म. का बोला
आम्हाला इंग्लिश नाही कळत, आम्ही इंग्लिश बोलत नाही.
का बोला
तुला काही इंग्लिशमधून सांगायचं का, मराठीतून सांगायचं का?
का
तुम्ही दोघी जणी असं का
तिने काय काम केलं विचार ना तिला आज.
काय काम केलं?
विचार. नुसती महादेवाची पूजा केली सकाळी,
काय केलं?
कपडे धुतले आणि पूजा केली.
कपडे धुतले आणि पूजा केली. दुखायला जाऊ दे तिचं.
काय दुखायले?
बघा मला चष्मा चांगला दिसतो का?
चलत जा यार मम्मी, तू वजन थोडं कमी कर, माहिती आहे का? तो वजन जास्त वाढला आता, त्यामुळे ते पायाचा त्रास व्हायला लागला, माहिती का? चलत नाही.
तू शहाणपणा करू नको हा. वजन वाढतंय, अजून काय होतंय?
मग मित्रांनो काय सांगू तुम्हाला, मी खाऊन खाऊन नुसतं वजन वाढायला लागलंय, कमी करायचं नावाने कोणीच.
तुझं बघ ना वजन आधी, दुसऱ्याचं का? इकडे या बरं.
त्यांना कशाला बोलावायचं तू?
ते काय म्हणाले बघा, मला म्हणतं तू वजन वाढायले म्हणे. मग वजन काय वाढायले, खाऊ घाल
वजन कमी करा, सगळ्याच वजन कमी करा, मला पण कमी करायचं आहे.
हो का?
हम्म.
तुला किती कमी? अरे हिचं वजन कसं कमी होईल बरं? हिचं वाढत नाही आणि ज्याचं वाढत नाही त्याचं वाढायला लागलं.
घे मग.
म्हणजे मम्मीचं नाही म्हणालो मी, माझंच म्हणालो, माझंही म्हणालो.
तिला आज सकाळपासून दोनदा धपाटे खाऊ घातले.
धपाट्या
असे धपाटे नाही दिले, खायला दिले.
कसे कसे कसे?
असे नाही दिले, असे दिले.
हम्म.
हो ना, काही म्हणती धपाटे मग खात नाही ना ती. मग सकाळ सकाळ मी स्वतः बनवून सकाळ सकाळ बनिले मी आणि मी तिला त्या प्लेटमध्ये दिले.
हम्म. हम्म.
आणि पप्पानी बी दिले. म्हणजे पप्पासोबत एकदा खाल्ले तिने, तुझ्यासोबत एकदा खाल्ले ना, आता माझ्यासोबत एकदा खाल्ले.
हम्म.
म्हणजे किती बारे खाल्ले आज?
मग तब्येत काऊन वाढा ना तुझी?
तीनदा खाल्ले.
काय माहिती, काय माहिती.
काय माहिती म्हणजे काय म्हणतील बरं तुला बघून असं वाटतं म्हणजे खायला देत नाही तुला का काय
मग
आज सकाळपासून तीनदा धपाटे खाल्ल्या माणूस किती होईल धपाट्यासारखं.
टेन्शन येतं मागं काही? मग तुला टेन्शन आहे कशाचं का काय आहे?
आणि ते बी आहे ते धपाटे कोणाला भेटतेत का विचारा.
मग
सकाळी नऊ वाजताच तयार झाले होते, आता साडेनऊ वाजले.
आताच नऊ वाजले. अरे पण सा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सासूने सकाळी सकाळी साडेसात आठ नऊ वाजता उठून
दही घेतलं, धपाटे केले, परत तिला ती कपडे धुवून येऊस तर मग सगळं काम आवरलं.
मग एवढं सगळं दिलं, तब्येत खराब होती म्हणते.
खराब कुठं होती, चांगली होत चालली होती.
कुठे किती किलो वजन वाढलं तू?
वजन मी मोजलंच नाही.
हां
हम्म. आज काय केलं माहिती का? आज ती आज तिला म्हणलं मला चहा प्यायचा, तर ती म्हणली त्यांना नाही ठेवला म्हणे, तुम्हीच प्या म्हणे. त्यांना नाही द्यायचं म्हणे चहा, तुम्हाला ठेवलाय म्हणे.
नाही, हिचं लयच आवड काय नुसतं तुम्हाला सांगतो, कॅमेरा चालू केला नुसतं गज्जू बसवणी बसती.
काय
पण मी तू तिला समजून सांग खरंच ना, काय आहे बरं रेग्युलर दरवेळेसच हिचं असं मग काय
तोंडात काय माझ्या?
मग तोंडात गोळी असते बोलता येत नाही. आण बरं, मी दोन गोळ्या ठेवते, बोलते का नाही बघ.
मग
नाही बोलते.
बोलता येतं.
हां
आता कसं बोलली?
बोलता इथं सगळं होतं तिला, ते आता पाय कशी करायला लागली ती.
कसं करते?
मग
तिला व्हिडिओ काढायचा नसेल उद्यापासून, तिला व्हिडिओ नाही काढायचा वाटतं.
मला मला यायचंच नाही तुमच्या व्हिडिओमध्ये आता.
मी घेणारच नाही व्हिडिओमध्ये, असं केलं तुम्ही व्हिडिओ घेणार मग मी घेणार नाही व्हिडिओमध्ये तुला.
हम्म.
मलाच यायचं नाही.
बाय ही अशी करती, एक तर कामाचं बी तसं ना, आता मला म्हणती व्हिडिओ नाही काढायचा.
तू जास्त हे केलं ना तर मी घेणार नाही तुला व्हिडिओ. मग
काय तिच्या डोक्यात काय ए मी व्हिडिओ काढू लागते, माझं नाव घ्यायचं नाही तर.
तुमच्या दोघींचं लय अवघड झालेलं आहे आता, काय सांगू. मग दोघींच्या मधात माझं हे झालेलं आहे.
काय झालं?
टरबूज कटिंगा तो कटिंगाची मैच कटिंगा और क्या होगा.
टरबूजावर सुरी पडली काय नाही, टरबूज सुरीवर पडलं काय एकच.
हो
कटतात.
टरबूज आणले का?
आपल्याला वॉशिंग मशीन घ्यायची,
नाही घ्यायची वॉशिंग मशीन.
मी तर घ्यायची ना, घ्यायची
नाही नाही
वॉशिंग मशीन
ना,
घ्यायची.
घ्यायची, वॉशिंग मशीन घ्यायची
तुला काय आहे वॉशिंग मशीन घ्यायची? हाताने धु कपडे, तेवढं काम नको का तुला?
घ्यायची ना, घ्याऊ दे, घ्यायची ना.
काय
हो घ्यायची.
नाही घ्यायची ती वॉशिंग मशीन घ्यायची आणि बाहेर राहायला जायचं.
अरे अरे अरे,
तुला म्हणी ती, मला नाही म्हणी.
<laughs>
मग मी एकटी थोडी राहीन.
तुला म्हणली ती वॉशिंग मशीन घ्यायची आणि बाहेर जायचं.
म्हणजे काय गरज नाही ना. मी नाही इतके दिवस कपडे धुतले का हाताने?
मग मी एकटी राहीन का बाहेर? नाही राहणार.
हा मग ते गाडीचा आवाज जाऊ द्या, गाडीचा आवाज येतो.
आल्या मी बाहेर राहायला गेलो तुम्हाला यावंच लागेल. मी एकटी राहीन.
मी नाही येणार भाऊ, मी नाही येणार.
नका येऊ ना.
मी
ज्याला वॉशिंग मशीन घ्यायची त्यांनी बाहेर जायचं.
मग मला तेवढंच
मी
तर पप्पा घेणार आहे का? पप्पानी बी बाहेर जायचं.
पप्पा जाणार.
तुम्हाला घ्यायची का वॉशिंग मशीन?
मी माझी समाधी इथंच बांधणार आहे,
तुम्ही आतापर्यंत मला वॉशिंग मशीन दिली का?
हम्म?
समाधी बांधणार आहे मी इथं.
हा
मला काही लागत नाही.
वॉशिंग मशीन दिली का तुम्ही कपडे धुवायला?
कशाची समाधी?
पण
कशाची समाधी?
हे काढलं कोणी पण वॉशिंग मशीनचं भूत?
मी देऊ
मला तर वाटतं तूच काढलं असेल.
मी
तू लय नखऱ्याचा आहेस. कपडे धुवायला बायाला कपडे नाही धुवू शकत बाया.
बाया
चार माणसाचे कपडे नाही तर ही बाया
मला हे समजा झालं की तुम्ही असं का करायला लागला.
काय करायला म्हणजे?
काय करायला?
मग
तुला काय वाटतं मी टी व्ही घेऊ दिली, मग टी व्ही घेतली जाऊ दे बा, बघायला लागते ती.
मग फ्रीज घेतो
त्याच्यात तीस हजार रुपये घातले. फ्रीज बी नाही पाहिजे, वॉशिंग मशीन बी नाही पाहिजे.
अरे मग भाज्या बिज्या ठेवायला लागतं ना जरा, गार लागते भाज्या.
नाही लागत, नाही लागत.
आता उन्हाळा आला, थंड पाणी प्यायला.
उन्हाळा येऊ दे, थंड पाणी पिता येते. कोणाच्यातून बी मागून यायचं. गरिबी आली तर लाजून नाही.
काय मागून घ्यायचं?
<laughs> तिकडून आणू आपण कोणाच्या घरून ग- थंड पाण्याची बाटली.
सगळ्याकडून मागूनच आणायच्या वस्तू.
नाही नाही आपण फ्रीज
आतापर्यंत लहानपणीपासून आपण असंच करत आलो, मागूनच आणतो बाप.
कशाला आपल्याकडे फ्रीज नाही काय?
नाही फ्रीज आहे ना, बंद पडली ना ती, गॅस संपला तिचा,
हे बघा फ्रीज आहे आमच्याकडे ही, पण ती फ्रीज बंद पडलेली आहे.
बंद पडली, त्याला नीट करायला पैसे लागते.
हम्म.
करायची की नीट?
करू ना.
दे ना पैसे मग.
तुम्ही द्या ना.
मग करू नकाच म्हणते मग.
मी काय कामाला जाते का? कुठे जाते मी काम?
मग पैसे दे ना तुला म्हणलं दी.
चला मी लाडक्या बहिणीचे पैसे आले असते ना आता. मला लाडक्या बहिणीचे पैसे आले मैत्रिणी, तुम्हाला आले की नाही मला कमेंटमध्ये सांगा.
मम्मीला
किती पैसे आले ते बी सांगा आणि काय खरेदी करणार आहे ते बी सांगा.
मला दे ना हजार रुपये,
हे तर मध्येच मंदिर बनलं नाही तर भिकारी तयार
<laughs>
दे ना हजार रुपये खर्चाला.
नाही देणार. आणि साड्या आणणार शिवानीला तुम्ही.
अरे दरवेळेस काय तुमचं नेहमी साड्या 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 उठल्या की साड्या साड्याचं काय करायचं बरं तुम्हाला?
काय करायचं तुला?
सारखं एवढ्या साड्या तुम्हाला पा किती साड्या आहे बरं तुमच्याकडं?
तुम्ही तुम्ही जळता का आमच्यावर?
हो लय जळतो मी,
असं म्हण ना तुला कपडे नाही घ्यायले म्हणून.
मी लय जळतो.
हा, तुम्हाला कपडे नाही घ्यायला लागले.
अरे मी लय जळतो माहिती का, मला लय जळालं होतं,
हम्म.
लय जळतो मी माहिती आहे का.
तुला त्या दिवशी तर अंडरपॅन्ट आणली होती <laughs>
काय बोलते नाही.
ते मी इथ माझ्या इथली कुठल्याच नाही आहे, सगळ्या मुंबईवर आणले का.
मुंबईच्या.
<laughs> सब मुंबई का माल है, इधर का किधर कुछ नहीं.
काय बोलता ना तुम्ही, सांगताच येत नाही.
<laughs>
मग
नाही म्हणलं तर नाही. वॉशिंग मशीन घ्यायची नाही.
चला मी चालले आता. चालले आता मी एक शॉप मध्ये चालले.
शिवानी वॉशिंग मशीन आणायची.
घ्यायचे ना, घ्यायचे ना आपल्याला.
हां मग तुला तुला बोलताय ना तिला.
घेऊ द्या ना हो. नाही होत.
मित्रांनो
बसशील एका दिवशी वॉशिंग मशीन मध्ये हात घालून.
हम्म.
नाही हो.
मग आपल्या नदीला कपडे धुवायचे धन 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 धन.
नदी नदी कुठे?
का खेड्यात राहते नीला नदी माहित नाही.
हम्म. नदी माहित नाही तुला काय?
नदी कुठे? कुठे आहे पण नदी? ते पाणी पाणी असतं त्यात.
नदी आहे ना, नदी आहे ना, तळं आहे तिथं मोतीबागला,
कुठे आहे मला तर दिसत नाही.
तुमच्या गावाकडे नदी नाहीये?
आहे ना.
मोतीबागचं तळ आहे.
मग नदीवर कपडे धुवायला जात नाही बाया तुमच्या गावातल्या?
मी नव्हते जात.
तू नव्हती जात ते सोड, पण बाकीच्या बाया जात असतील ना.
घरीच होत्यात सगळे.
हिची तर गावातले माणसं आहे ते. <laughs>
अरे आमच्या गावात अजून धुतेत कपडे असे खच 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 दगडावर.
तुमचं गाव कोणचं आहे?
आमचं गाव घाटावर आहे.
मुंबईला घाट आहे तो का?
मुंबई माझं माहेर आहे आणि गाव गाव माझ्या पप्पाचं आहे तिकडे घाटावर, उंच घाटावर माझ्या पप्पाचं गाव आहे, घर आहे.
एक चढ एक कसे माणसं बरे आलोकच काहीतरी स्टोऱ्या सांगतात कुठून तरी काहीतरी, मग काय अवघडच का, मला कधी भरोसा येत नाही.
मग माझ्या पप्पाचं गावच घाटावर आहे. ते घाटावर एक मंदिर आहे, मंदिरापाशी घर आहे. असं आहे ते वावर आहे दहा एकर दहा गुंठे.
मित्रांनो मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो, कारण इथं एक जण आता आवाज येणार आहे तुम्हाला, आवाज येतो बारीक आहे, त्या आवाज येऊ नये म्हणून मी जरा व्हिडिओ थांबवतो.
मला हे असं चष्मा आणून पाहायला पाहिजे ना.
हां तर सुरू केलेलं आहे मित्रांनो, परत आलो कारण मला ते आवाज येत होता मा बॅकग्राऊंडमध्ये जरासा. शिवानी लय कामाचा कंटाळा करते बरं आजकाल,
हम्म, करते ना.
आहे का?
तुम्हाला माहित नाही का?
मला माहिती ना.
त्याला माहित असेल ते उठून बसलं असेल तेव्हा ना.
खायचा कटाळा, कामाचा कटाळा, खायचा कटाळा, कामाचा कटाळा.
नाही खाल्लं तिने आज.
तुम्हाला माहिती का रात्री?
डोक्याला काय टोचलं का ना माझ्या?
काय तुम्हाला माहिती का रात्री काय
हे नका काढून टाका शिवानी, मला आवडत नाही ते पीठ मळलं की मग मला लय घाण वाटते.
माशी
हा ना, मी तर नाही आज स्वयंपाक मीच केलेला आहे.
किती घाण राहता करता रे तुम्ही.
जा बरं तुम्ही तुमचे नका बघा आधी.
मला किती सांगतो मग महिना काय हे बघा
नकच नाही त्याला.
नकत नाही बिचारा.
हे बाय मला नका एक पाय बरं.
नक महिना खजूर वाढले ना तर किती भारी दिसते बघा उलट.
इकडे बाय. कसं असं माहिती का, आपण असं पीठ मळतो मग ते नाकातली घाण अशी पिठात जाते.
हे बघा
हम्म, नाही नाही घाण दिसते.
बघू दे, घाण नाही तर काय हे काय हे काय काळं
कुठं गाणे? नखच तसे आहेत.
सगळं गोळ करता तुम्ही लोक.
तुम्ही आतापर्यंत खाल्लं ना, मग नखरे कशाला करता?
<laughs> ऐका तुला शिव्या पडत्या व्हिडिओ मध्ये. कशाला काय
खाल्लं ना आतापर्यंत, आता पण आता पण तसंच खायचं मग.
लय लय आळशी झाली शिवानी पण तू
आळशीच आहे, पहिल्यापासून आळशी आहे.
लय लय आळशी झाली.
झालं तो महापुराण.
हो हो.
मला शिवपुराणचा प्रसाद घ्यायला जायचे.
पहिल्यापासून.
एक वाजता भंडारा आहे मला तिकडे.
भंडारा जेवण कसं सोडित नाही यार मम्मी, कसं तुला खाऊ का काय करावं बरं मग
मला खाऊ वाटतं बाहेरचं, काय घरात चांगलं चांगलं जेवण बनत नाही.
मग काय भंडारा भंडारा बघा बघा
मला भंडारा खाऊ वाटतं.
मग लयच अवघड काम झालेलं यार.
कसं आहे, एक एक दिवस जीवनातला काय
मी मी आळशी कशाने? तुम्ही सगळ्यात आळशी आहे. तुम्ही किती वाजता उठता, मी किती वाजता उठतो? किती वाजता?
सांग सांग
आता आता तुम्हीच सांगा मित्रांनो, आमच्या आमच्या घरात आळशी कोण आहे सांगा बरं.
सांग सांग तू किती वाजता उठला?
तुम्हाला काय वाटतं, शिवानी आहे का मम्मी आहे का मी आहे का कोण आहे?
मी सकाळी पाच वाजता उठते.
हा
नाही, मी सकाळी पाच वाजता उठते. पप्पा त्याच्यानंतर सहा वाजता माझ्या मागं उठते, कारण ते बी उठते.
ही मम्मी काय करते माहिती का, मम्मी जेव्हा सकाळी उठती का तर ती कोणाला झोपवू देत नाही कोणाची.
कशाला झोपू देईन मी?
सकाळी उठती चार वाजताच उठल्या, सकाळी चार वाजताच उठायचं.
सकाळी उठून व्यायाम करायला पाहिजे तू. ही रोज म्हणते मी सकाळी उठन मी फिरायला जाईन, आणि ही उठते किती वाजता? साडेसातला, सातला. विचार तिला.
आता तुम्हीच सांगा कोण आळशी कोण नाही. तर आता मी आता व्हिडिओ इथेच बंद करतो, कारण जास्त मोठा व्हिडिओ टाकणार नाही मी आता, कारण आज आहे संडे आणि रविवारचं आज काहीतरी बाहेर नियोजन लावतो मी, त्यामुळे
मीच आळशी आहे.
मी बी येणार आहे बाहेर.
तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने, आपलं भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, दगड मारा,
सबस्क्राईब बटनवर दगड मारा
सबस्क्राईब बटनवर दगड मारा, बेल आयकॉन क्लिक करा.
आणि बेल आयकॉन क्लिक करा. ज्यांना नोटिफिकेशन येत नाही त्यांना,
हा, आणि आमच्या व्हिडिओचे बेल आयकॉनला क्लिक करा.
कारण तुम्हाला नोटिफिकेशन येईल पहिले.
म्हणजे
भरपूर जणांना मला असं माय म्हणजे माय
शेअर करा.
असं का होतंय, का होतंय असं?
बोलले <clears throat> की नोटिफिकेशन येत नाही भरपूर जणांना.
कशामुळे येत नाही, त्याला कारण काय?
तुम्ही ऑल नोटिफिकेशन करून टाका तिथं, तिथं सेट त्याच्यावरती जाऊन ऑल करा, मग तुम्हाला नोटिफिकेशन बरोबर येईल.
हां,
हा.
आज लाईव्ह जाणार आहे का नाही आधीच सांगायचं, म्हणजे मग आधीच लोक.
संध्याकाळी जर वेळ असेल तर मी लाईव्ह येऊ शकतो मित्रांनो.
हां
तर सगळ्यांनी आधीच अलर्ट राहा व्हिडिओ बघितल्यानंतर. चला भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नंतर.
हां,
Bye bye bye, take care.
Bye bye, good night.
आता हिला काय काम आहे, नुसतं झोपायचं काम आहे.
आळशी कोण आहे सांगा यांच्यातलं सगळ्यात आधी कमेंटमध्ये नक्की सांगा
तुम्ही
सगळं आवरलेलं आहे बरं का, धुणं झाले, भांडे झाले, तर तरी वॉशिंग मशीन घ्यायची यांना.
आळशी कोण आहे.
यांच्या डोक्यात दगड
वॉशिंग मशीन तर घ्यायची. आता मी जाणार आहे क्रोमाला, क्रोमाला जाणार आहे वॉशिंग मशीन चेक करण्यासाठी.
नाही.
मी जे तुम्हाला सरप्राईज म्हणत होतो का ते सरप्राईज हेच होतं, पण मला बोलायला लागलं व्हिडिओमध्ये. आणि पटापटापटा तीस हजार सबस्क्रायबर करा. मी तीस हजार सबस्क्रायबरला ही दाढी ना पूर्ण क्लीन शेव करणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. क्लीन शेव करायचं मला तीस हजार सबस्क्रायबरला. तुम्ही पटपट करचाल तोपर्यंत हे वाढतच राहील, तुम्ही नाही करणार तर वाढतच राहील बघा तुम्ही. त्यामुळे तुम्ही पटापटा पटापटा तीस हजार करा, डायरेक्ट क्लीन शेव करतो मी. मी आता चॅलेंज लावले, मी आता मी आता हे लावलेलं आहे.
एक लाख करायचे आपल्याला सबस्क्रायबर, एक लाख आपलं टार्गेटच एक लाख आहे. पटापट पटापट सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आता भरपूर दिवस झाले.
टार्गेट टार्गेट ठेवायचं असतं, ते कोणाला सांगायचं नसतं. असं टार्गेट ठेवायचं.
ये तो टार्गेट काय,
मी आता तीस तीस हजार जर झाले ना माझ्या आत्ताच्या आत्ता दोन चार दिवसामध्ये, तर डायरेक्ट क्लीन शेव करणार आहे.
उद्याच दाढी करून टाकणार, मिशा बी काढून टाकणार.
क्लीन शेव डायरेक्ट. मिशा बी काढणार बघ तू,
<laughs>
माही.
मिशा काढणार, दाढी काढणार, बघ
मिशा काढत नसती
हा, तेच ना, येडेच येतो.
सगळं काढणार बघ. हे पूर्ण क्लीन करणार मी. तीस हजार करा मित्रांनो, आकडा लक्षात ठेवा.
नाही.
भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. मी ना ते चॅलेंज लावले बरं मित्रांनो, तीस हजार पटापटा करा अशी माझी इच्छा आहे आणि तुमची पण इच्छा अशीच असावी मला असं वाटतं. त्यामुळे सबस्क्राईब करावा ही माझी इच्छा, तुम्ही कंप्लीट करा.
लाख झाला.
काय म्हणता, लावाचं चॅलेंज?
हा
तीस हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे पटापटा.
लावा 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 लावा.
हां
हा.
आणि एक लाख झाले ना तर माझ्याकडून चॉकलेट बक्षीस.
चॉकलेट.
हो, एक लाखाला तर काहीतरी विशेष कार्यक्रम करेन मी पाहिजे.
हा, कार्यक्रम ठेवणार आहेत आम्ही एक लाख झाल्यावर
ज्या दिवशी एक लाख सबस्क्रायबर होती ना त्या दिवशी पाय काय होणार बघ.
काय होणार आहे?
धमाका.
धमाका. बोलायचं नसतं, करून दाखवायचं, बोलायचं नाही, बोलून दाखवायचं नाही. तसं करणार सीधा धमाका, ऑन the spot कार्यक्रम.
शिवाय नाव नाही घ्यायचं.
सरप्राईज.
हां चला, आणि बाकी तर तुम्हाला यांचे रील्स येत राहतील.
सरप्राईज नाही, डायरेक्ट ऑन the spot.
हा.
मला व्हिडिओ काढायचा दे मला मोबाईल.
भेटू तुम्हाला आता. हे असंच आहे आमच्याकडं.